आठ जून दोन हजार वीसची रात्र. पहाटे दोन वाजता दिशा इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून पडली आणि त्यात तिच्या डोक्याला जबर मार लागून तिचा मृत्यू झाला. त्याच्या सात दिवसातच चौदा जून दोन हजार वीस रोजी सुशांत सिंग राजपूत त्याच्या राहत्या घरात मृतावस्थेत आढळला. ही दिशा सालियान सुशांतची मॅनेजर होती. या दोघांच्याही अकाली निधनाने सगळ्या देशासमोर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. सोशल मीडियावर वेगवेगळ्या कथा फिरत होत्या. या दोघांची कोणी हत्या केली की त्या दोघांनी स्वतःला संपवलं, हे दोन प्रश्न प्रत्येकाला पडले होते. पण जशी जशी वर्ष उलटली तसं तसं हे प्रकरण थंड होऊ लागलं. पण काल अचानक या घटनेच्या पाच वर्षानंतर दिशाच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात एक याचिका दाखल केली आणि त्यात त्यांनी गंभीर आरोप केलेत. दिशावर सामूहिक अत्याचार झाला होता आणि त्यानंतर तिची हत्या करण्यात आली असा आरोप त्यांनी केला. थेट Aditya Thackeray चं नाव याचिकेत असल्यानं आता disha salian प्रकरण परत एकदा चर्चेत आलंय. पण मंडळी, त्या दिवशी दिशासोबत नेमकं काय घडलं होतं, दिशाच्या वडिलांनी असे काय आरोप केलेत, त्या सगळ्यांचं Aditya Thackeray शी काय कनेक्शन आहे, या सगळ्या प्रश्नांचा आज आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काय आणि कशामुळे घडेल याचा काही नेम नाही. औरंगजेबाची कबर आणि त्यावरून पेटलेले नागपूर यावरून आरोप प्रत्यारोपाचा सामना रंगलाय. अशातच दोन हजार वीस मधील disha salian प्रकरणाला नवं वळण मिळाले. दिशाचे वडील सतीश सालियन यांनी आपल्या मुलीने स्वतःला संपवलं नसून तिची हत्या झाल्याचं म्हणत हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. या प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. पण एकदम मुद्द्याला हात घालण्यापेक्षा हे प्रकरण नेमकं काय आहे हेच जरा आधी थोडक्यात जाणून घेऊया. तर त्याचं झालं असं की चौदा जूनला सुशांत सिंगचा मृत्यू झाल्यानंतर महाराष्ट्रात एक प्रचंड मोठं राजकीय वादळ उठलं होतं, ज्यामुळे अनेक उलथापालथी झाली. त्याला कारण होतं पाच दिवसांच्या फरकाने झालेला दिशाचा मृत्यू. सुशांतच्या पाच दिवस आधीच दिशाचा अपघाती मृत्यू झाला होता. पण दिशा आणि सुशांतचा काय संबंध होता? तर मंडळी, दिशा सुशांतची मॅनेजर होती. शिवाय तिने भारती सिंग आणि वरुण शर्मा यांसारख्या प्रसिद्ध कलाकारांसोबतही काम केलं होतं. दिशाचं सुरुवातीचं शिक्षण मुंबईत झालं आणि त्यानंतर Dadar Parsi Youth Assembly High School मुंबईला गेली. त्यानंतर तिने आर डी नॅशनल कॉलेज आणि डब्ल्यू सायन्स कॉलेजमधून पदवी प्राप्त केली. दिशाच्या अपघाती मृत्यूमागे ती आर्थिक संकटाशी झुंज देत होती, त्यामुळे तिने हे भयानक पाऊल उचललं असा दावा सुरुवातीला करण्यात आला होता. पण सत्य काही औरच होतं. दिशा रोहन रॉय सोबत एका लॉंग टर्म रिलेशनशिपमध्ये होती. दोघांची एंगेजमेंटही झाली होती. असं म्हटलं जाते की दिशा आणि रोहन लवकरच लग्न करणार होते, परंतु दिशाच्या मृत्यूने त्यांचं हे स्वप्न भंगलं. ज्या दिवशी दिशाचा मृत्यू झाला त्या दिवशी तिचा वाढदिवस होता आणि त्यामुळे तिच्या घरात एक मोठी पार्टी आयोजित करण्यात आली होती. त्यात दिशाचे मित्र मैत्रिणी उपस्थित होते. दिशाच्या मृत्यूपूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड झाला होता. तो व्हिडिओ घटनेच्या तासाभरापूर्वीचा असल्याचं सांगण्यात येतंय.
यामध्ये दिशा तिच्या बॉयफ्रेंड आणि मित्रांसोबत पार्टी करताना दिसली. ती गाणं गुणगुणत त्यावर नाचतही होती. दिशाच्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनच्या पार्श्वभूमीवर ही पार्टी आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये ती कोणत्याही प्रकारच्या तणावाखाली दिसली नाही. त्यामुळे तिने टोकाचा निर्णय घ्यायचा प्रश्नच नव्हता. एका मीडिया रिपोर्ट्सनुसार या व्हिडिओनंतर दिशाने लंडनमध्ये राहणाऱ्या तिच्या मैत्रीण अंकिताला फोन केला होता, ज्यात ती इमोशनल झाली होती. त्यानंतर त्याच रात्री तिचा मृत्यू झाला होता. पण दिशाच्या बॉयफ्रेंडचं मत मात्र यापेक्षा काहीतरी वेगळं होतं. रोहनच्या म्हणण्यानुसार त्या दिवशी दिशाला शेवटचा कॉल तिच्या शाळेतील मित्राने केला होता. त्यानंतर दिशा मास्टर बेडरूममध्ये गेली. काही मिनिटांनी मी दरवाजा ठोठावला, पण तिने दरवाजा उघडला नाही. मात्र खोली बंद नव्हती. मी दार उघडलं तर सर्व बेडवर दारू पसरलेली होती. मला वाटलं की दिशा काही वेळाने परत येईल. ती परत न आल्याने आम्ही बेडरूम आणि बाथरूममध्ये शोध घेतला. यानंतर जेव्हा मी खिडकी उघडली तेव्हा मी खाली पाहिलं तर दिशाचा पायजमा जमिनीवर पडलेला दिसला, असं त्यानं सांगितलं होतं. दिशाचा मृत्यू झाल्यानंतर पाच दिवसातच सुशांतचाही मृत्यू झाला आणि त्यात अनेक तर्कवितर्क जोडले गेले. अनेक मोठ्या राजकीय व्यक्तींची नावं घेण्यात आली. शिवाय भाजप नेते नितेश राणे यांनी दिशा सालियानवर सामूहिक अत्याचार करून नंतर तिची हत्या केल्याचा आरोप केला होता. त्यानंतर दिशाच्या आई आणि वडिलांनी नितेश विरुद्ध खटला दाखल केला आणि ते म्हणाले की नितेश राणे त्यांच्या मुलीला बदनाम करण्याचा षडयंत्र करत आहेत. पण नितेश राणे यांनी त्यांचा स्टँड बदलला नाही आणि ते दिशा सालियनच्या संशयास्पद मृत्यूबद्दल Aditya Thackeray ंवर आरोप करत राहिले. तर दिशाच्या मृत्यूचा प्रश्न बराच चिघळला होता. पण दिशासोबत मृत्यूपूर्वी नक्की काय घडलं होतं हे फक्त दिशालाच ठाऊक होतं. दिवस गेले तसा हा प्रश्न देखील अनुत्तरित राहिला आणि काल अचानक पाच वर्षानंतर दिशाच्या वडिलांनी युटर्न घेतला. त्यांच्या याचिकेने परत एकदा राजकीय वर्तुळात खळबळ माजली. त्यांनी त्या याचिकेत बरेच गंभीर आरोप केलेत. त्यांनी याचिकेत म्हटलंय की सुरुवातीला मालवणी पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस अधिकारी आणि रोहन राय आणि तत्कालीन मुंबईच्या महापौर श्रीमती किशोरी पेडणेकर यांनी माझी दिशाभूल केली. मी या लोकांनी सांगितलेल्या कहाणी आणि त्यांच्या दबावाला बळी पडलो. त्यामुळे सुरुवातीला मला वाटलं की तिला काही दुर्घटनेमुळे तिचा जीव गमवावा लागला असेल. आठ जून दोन हजार वीसच्या रात्री दिशा सालियनच्या मालाड मुंबई येथील अपार्टमेंटमध्ये एक पार्टी सुरू होती. सुरुवातीला या पार्टीत फारच कमी लोक होते, ज्यामध्ये रोहन राय आणि तिचे मित्र होते. पण परिस्थिती पूर्णपणे बदलली जेव्हा काही हाय प्रोफाईल व्यक्ती अनपेक्षितपणे तिथे आल्या आणि ह्या व्यक्ती म्हणजेच Aditya Thackeray, सूरज पंचोली, डिनो मोरिया, Aditya Thackeray ंचे बॉडीगार्ड आणि एक अनोळखी व्यक्ती. शिवाय दिशाच्या हत्येपूर्वी तिच्यावर सामूहिक अत्याचार करण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केला. दिशाने घडलेल्या प्रकाराची कुठेही वाच्यता करू नये यासाठी तिची हत्या करण्यात आली.
सतीश सालियान यांच्या म्हणण्यानुसार दिशाच्या मृत्यूनंतर Aditya Thackeray यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना अनेक फोन केले आणि त्यांना खालील गोष्टी करण्यास सांगितल्या, जसं की पुरावे दडपून टाका आणि मीडियाचं नॅरेटिव्ह नियंत्रित करा, प्रत्यक्षदर्शी आणि घटनेची माहिती असलेल्यांना धमकी द्या, पुढील तपास टाळण्यासाठी प्रकरण तात्काळ बंद करा. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीवरून असं सिद्ध होतं की दिशा सालियानच्या मृत्यूनंतर सुशांत सिंग राजपूत स्पष्टपणे घाबरला होता आणि त्याने वारंवार भीती व्यक्त केली होती की ते लोक त्याला सोडणार नाहीत आणि तो मारला जाईल. या धमक्यांमुळे तो वारंवार त्याचे सिम कार्ड बदलत होता. तो अत्यंत त्रासात होता. तो त्याच्या अपार्टमेंटऐवजी पार्किंगमध्ये झोपत होता. आठ जून दोन हजार वीस रोजी रिया चक्रवर्ती अचानक सुशांत सिंग राजपूतचे निवासस्थान सोडून गेली. त्याच दिवशी Aditya Thackeray त्याचे बॉडीगार्ड सूरज पंचोली, डिनो मोरिया आणि इतर व्यक्तींसह दिशा सालियानच्या फ्लॅटवर गेले. Aditya Thackeray आणि रिया चक्रवर्ती यांच्यात सतत फोनवर बोलणं व्हायचं असा गंभीर आरोप दिशाच्या वडिलांनी केला. शिवाय नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे तत्कालीन झोनल डायरेक्टर श्री समीर वानखेडे हे सर्वात जास्त लक्षित अधिकाऱ्यांपैकी एक होते, कारण त्यांनी दिशाच्या हत्येसाठी आणि सुशांतच्या संशयास्पद मृत्यूसाठी जबाबदार असलेल्या गुन्हेगारी सिंडिकेटशी राजकीय व्यक्ती, बॉलिवूड अभिनेते आणि अंडरवर्ल्ड ऑपरेटिव्ह यांच्या विरोधात महत्त्वाचे पुरावे गोळा केले होते. रियाच्या चौकशी दरम्यान समीर वानखेडे यांनी महत्त्वाचे व्हॉट्सअप चॅट आणि मोबाईल टॉवर लोकेशन्स मिळवले, ज्यावरून असं दिसून आलं की Aditya Thackeray, सूरज पंचोली आणि डिनो मोरिया हे दिशा सालियानची हत्या झालेल्या गुन्ह्याच्या ठिकाणी होते. शिवाय दिशाच्या वडिलांनी याचिकेत हे देखील म्हटलंय की Aditya Thackeray यांनी आमच्यावर दबाव आणण्याचा आणि त्यांच्यावर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न केला आणि कॅबिनेट मंत्री नारायण राणे आणि नितेश राणे यांच्या विरुद्ध तयार केलेल्या खोट्या आणि बनावट तक्रारीवर स्वाक्षरी करायला लावली. असे अनेक गंभीर आरोप या याचिकेत दाखल आहेत. या याचिकेवर किशोरी पेडणेकर यांनी प्रतिक्रिया दिली. त्या म्हणाल्या की दिशा सालियानच्या वडिलांनी काही आरोप करो, हत्या प्रकरणानंतर त्या दिशाच्या घरी गेल्या होत्या. त्यावेळी माध्यमे देखील होती. तिच्या पालकांसोबत किशोरी पेडणेकरांनी उघड उघड चर्चा केली. आता महानगरपालिका निवडणुका येत आहे, त्यामुळे आरोप केले जात आहे. एक आरोप करायचा, तो मागे पडला की त्यानंतर दुसरा. तिचे वडील भेटायला आले होते हे उघड उघड आहे. दिशा सालियानच्या वडिलांनी महापौर बंगल्यावर येऊन मला विनंती केली होती. मला वाटतं त्यांनी लेखी दिलं होतं. त्यांचे अनेकदा फोन आले होते. शिवाय नितेश राणेंनी देखील याबद्दल त्यांचं मत व्यक्त केले. ते म्हटले की मी पहिल्या दिवसापासून या विषयावर भूमिका मांडली. दिशा सालियानचा मर्डर झाला होता. मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो आदित्य ठाकरेंचं लोकेशन तपासा. आज तिच्या वडिलांनी क्रिमिनल पिटिशन दाखल केली. त्यांनी सत्य सांगितले. ही सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या, असं सूचक विधानही त्यांनी केले. या दोघांनंतर संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत टीका केली. ते म्हणतात की आई वडील न्यायासाठी समोर येतात, पण पाच वर्षानंतर म्हणतायत की आमच्यावर दबाव होता. ठाकरे कुटुंबियांना आणि शिवसेनेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला. औरंगजेब प्रकरण त्यांच्यावर उलटलं, ह्यामुळे हे प्रकरण शिजतंय. पडद्यामागे कुणाची शक्ती आहे हे आम्हाला माहिती आहे. असं राजकारण तुम्ही करणार असाल तर तुम्हाला लक लाभ.
तरुण नेत्यांच्या करिअरवर चिखल उडवणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. तुमचं I T sale काम करत आहे. आपण कुठल्या थराला जायचं हे राजकारण्यांना ठरवावं लागेल. एकनाथ शिंदेंनी पक्ष फोडल्यापासून अनेकांच्या हाती काही लागत नाही. बदनाम करण्यासाठी सर्व काही केलं जातं. शिवसेनेबद्दल काही लोकांना पोटदुखी. कोकणामध्ये रमेश गोवेकर पासून अंकुश राणेपर्यंत तसेच सत्यविजय भिसेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातून असंख्य केसचे तपास नव्याने करावे लागते, असं म्हणत संजय राऊत यांनी टोला लगावला. वर ते असंही म्हणाले की याचिकेत काय आहे मला माहिती नाही, पण याचिकेसाठी जी काही वेळ निवडली आहे त्यामागे कुठली तरी शक्ती काम करते. औरंगजेबाचं प्रकरण बाजूला सारून याभोवती रान उठवलं जातं. पोलीस तपासानुसार तो एक अपघात होता, तो मर्डर नव्हता. दरम्यान संजय राऊतांनी जरी यावर प्रतिक्रिया दिली असली तरी स्वतः Aditya Thackeray अजून यावर काही प्रतिक्रिया दिली नाही. विशेष म्हणजे यावर आता शिंदे गटाचे संजय गायकवाड यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की सध्या जी याचिका दाखल केली आहे त्यात काही तथ्य नाही. मी Aditya Thackeray पाठराखण करत नाही, पण disha salian मृत्यू प्रकरणी जो पोलीस तपास झाला होता त्यात कोणत्याही राजकीय नेत्याचा सहभाग आढळून आला नव्हता, त्यात कोणतेही पुरावे आढळले नव्हते. मी फक्त पोलीस तपासाबद्दल बोलतोय आणि ज्यांच्याकडे पुरावे असतील त्यांनी ते सादर करावेत. तर अमोल मिटकरी यांनी सुद्धा इतक्या वर्षानंतर या प्रकरणी याचिका दाखल करण्याचं कारण काय म्हणत प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पण मंडळी, ही सगळी राजकीय चिखलफेक बघता दिशाचा मृत्यू का आणि कसा झाला हा प्रश्न अजूनही संभ्रम निर्माण करणारा आहे. याबद्दलची तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच vishaych bhari YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.